तळोद्यात संत सावता माळी पुतळ्याचे थाटामाटात अनावरण शहरात माळी माळी समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुतळ्याचे दिनांक 20 जुलै रोजी हातोडा रोड येथे मोठ्या उत्साहात अनावरण करण्यात आले ज्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता या शुभप्रसंगी काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले मिरवणुकीत महिला व मुलींनी डोक्यावर कळस घेतले होते तर भगवान श्रीराम लक्ष्मण आणि सीतामाईचा जिवंत देखावा हे विशेष आकर्षण ठरले मिरवणुकीची सुरुवात सावता भवन माळीवाडा येथून माळी समाजाचे अध्यक्ष अनिल माळी यांच्या हस्ते झाली ही मिरवणूक हनुमान मंदिर स्मारक चौक मार्गे भगवान बिरसा मुंडा चौकापर्यंत पोहोचली येथे आमदार राजेश पाडवी यांनी बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीत सहभाग घेतला त्यानंतर मिरवणूक स्मारक चौक आनंद चौक काकाशेठ गल्ली मार्गे संत सावता माळी चौकात पोहोचली जिथे आमदार पडवी यांच्या हस्ते संत सावता माळी यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले या सोहळ्यानिमित्त माळी समाजातर्फे येणाऱ्या जुलै तेवीस रोजी संत सावता माळी यांच्या पुण्यतिथी निमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते या शिबिरात अनेक दात्यांनी रक्तदान केले आणि ते उशिरापर्यंत सुरू होते विशेष म्हणजे मागील अकरा वर्षांपासून दरवर्षी संत सावता माळी यांच्या पुण्यतिथी निमित्त समाजातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते गेल्या अकरा वर्षांत सत्तावीसशे ब्लड बँक रक्तदान करून समाजाने एक अनोखा विक्रम नोंदवला असून सर्वांसमोर आदर्श ठेवला आहे या कार्यक्रमाला तळोदा शहरातील विविध समाजांचे अध्यक्ष आणि अनेक मान्यवर उपस्थित होते यामध्ये भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशिकांत वाळी नंदुरबार माळी समाज अध्यक्ष व भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी कॉलेज ट्रस्ट अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष भरतभाई माळी पीपल्स एज्युकेशन ट्रस्ट चे अध्यक्ष लक्ष्मण माळी संजय माळी गौरव वाळी शिरीष माळी जितेंद्र सूर्यवंशी यांचा समावेश होता शहादा शिरपूर अमळनेर चोपडा लासूर अडावत तसेच विविध गावांमधील माळी समाजाध्यक्ष सदस्य तसेच तळोदा येथील माळी समाजाध्यक्ष उपाध्यक्ष सचिव आणि सर्व पंच सदस्य यांचीही प्रमुख उपस्थिती होती या सोहळ्यासाठी हजारोच्या संख्येने महिला पुरुष लहान मुले आणि मुलींनी हजेरी लावली ज्यामुळे कार्यक्रमाला भव्य स्वरूप प्राप्त झाले